सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील जन्म, शेतीवर चालणारा उदरनिर्वाह म्हणजे बेताचाच. अशा परिस्थितीत शिक्षण घेणं आणि आहे त्या परिस्थितीत चांगल्या दर्जाचं शिक्षण घेणं म्हणजे डोईवर डोंगर असल्यासारखंच. मात्र जिद्द आणि चिकाटी सोडली नाही. येईल त्या संकटाला सामोरे जात चांगल्या प्रकारे चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेतलं आणि आपणाला ज्या संकटांना सामोरं जावं लागतं त्या परिस्थितीची जाणीव ठेवून भविष्यात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनाही त्यांचं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी मदत व्हावी यासाठी नोकरीचा मार्ग न पत्करता राज सायन्स अकॅडमीची स्थापना केली आणि बघता बघता राज सायन्स अकॅडमी रूपी लावलेल्या इवल्याशा रोपट्याचा आज वटवृक्ष झाला. केवळ वटवृक्षच झाला नाही, तर आजपर्यंत हजारो विद्यार्थी या ठिकाणी दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीचे शिक्षण घेऊन विभागीय, राज्य पातळीवर उत्तुंग यश प्राप्त करून आज वेगवेगळ्या ठिकाणी चांगल्या पदावर कार्यरत आहेत. हीच राज सायन्स अकॅडमीची खऱ्या अर्थानं कमाई आहे आणि ही किमया केली आहे शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर ते दानोळी रोडवर असणाऱ्या हनुमान नगर नावाच्या जैनापूर गावच्या हद्दीत येणाऱ्या छोट्याशा वस्तीवरील अनिल राजपूत सर यांनी. घरी आई, वडील आणि दोघे भाऊ असं 5 जणांचं कुटुंब. वडिलोपार्जित शेती. मात्र आज जरी शेतीसाठी पुरेशा पाण्याची व्यवस्था झाली असली तरी त्या काळी जेमतेम असणाऱ्या पाण्यावर पिकणाऱ्या शेतीवर केवळ कुटुंबाचा उदरनिर्वाह चालायचा. मात्र अशा परिस्थितीत बाहेर राहून शिक्षण घेणं कठीण असताना मोठा भाऊ आणि मामा यांनी लावलेल्या हातभारामुळं कोल्हापूर सारख्या ठिकाणी राहून पुढील शिक्षण घेणं सोयीचं झालं आणि शिक्षण पूर्ण झाल्यानंतर अनिल राजपूत सर यांनी जी राज सायन्स अकॅडमी माध्यमात मेढ रोवली त्यातून आज हजारो यशस्वी विद्यार्थी आणि त्यांचं भवितव्य घडलं असलं तरी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्यात जे कष्ट सोसले त्याचं फळ म्हणून किमान स्वतःच्या कुटुंबातील मुलीही चांगल्या पद्धतीचं शिक्षण घेऊ शकल्या, हे अनिल राजपूत सर यांनी उभा केलेल्या राज सायन्स अकॅडमीचे खरे फलित म्हणावं लागेल. नुकत्याच पार पडलेल्या इयत्ता 10वीच्या परीक्षेत अनिल रामसिंह राजपूत सर यांचे ज्येष्ठ बंधू सुनील रामसिंह राजपूत यांची कन्या कुमारी प्रेरणा सुनील राजपूत हिनं तब्बल 94.80% गुण मिळवून उत्तुंग असं यश मिळवले. तर खुद्द अनिल राजपूत सर यांची कन्या कुमारी अक्षरा अनिल राजपूत हिनंही 89.80% गुण मिळवून सर्वसामान्य कुटुंबातून कठीण परिस्थितीत शिक्षण घेऊन ज्ञानार्जनाचं कार्य करणाऱ्या आपल्या वडिलांची, चुलत्यांची मान या दोघी कन्यांनी उंचावली आहे.
खरे तर प्रश्न गरिबी श्रीमंतीचा नसतो, मात्र जे कष्ट पेरलं त्याचं पीक भावी पिढीच्या यशस्वी वाटचालीतून भरावे हीच किमया कुमारी प्रेरणा आणि कुमारी अक्षरा या दोन्हीही कन्यांनी करून दाखवली आहे. त्यामुळे अनिल राजपूत सर आज त्यांच्या राज सायन्स अकॅडमी बरोबरच दोन्हीही इयत्ता 10वीच्या परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेल्या दोन्हीही कन्यांचे आणि संपूर्ण कुटुंबियांचं अभिनंदन करणं क्रमप्राप्त आहे, एवढंच या निमित्तानं म्हणावं लागेल. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.